वेट लॉस कशासाठी, काय गरज आहे, अगं कुठंतरी अशक्तपणा येईल, कुठंतरी चक्कर येईल, असे बरेच प्रश्न होते प्रत्येकाचे. तर म्हटलं त्याच्यासाठी एक ब्लॉग बनवते, कारण प्रत्येकाला पर्सनली मेसेज करणं इम्पॉसिबल आहे. हॅलो सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. वजन कमी करतीयस, वेट लॉस करतीयस, कशासाठी, का, काय झालं, हे असे सगळ्यांचे बरेच प्रश्न होते. तर त्या प्रश्नांसाठी आज हा ब्लॉग आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वजन कमी करायचा हा विचार केला कारण काहीतरी मला प्रॉब्लेम्स जाणवत होते, त्याच्यामुळं हा वजन कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. एवढ्या वर्षात मी कधी घेतला नव्हता, पण आता तो घ्यावा लागलेला आहे मला. आणि जे काही करती आहे मी ते डॉक्टरच्या सल्ल्यानुसार करती आहे, स्वतःच्या मनाचं असं काहीही करत नाही आहे मी. काय होतं, कुटुंबाकडे लक्ष द्यायला लागतं, मुली आहेत, म्हणजे मिस्टर आहेत, त्यांच्याकडे सगळ्यांचं घरातलं सगळं करावं लागतं. त्याच्याकडं काय होतं मग थोडंसं शरीराकडं दुर्लक्ष होतं. प्रत्येक महिलांचाच हा प्रॉब्लेम आहे की आपल्या शरीराकडं थोडं तरी त्या दुर्लक्ष करतातच. आणि मी वजन कमी करते आहे किंवा मी वेट लॉस करते आहे, वेगळं असं काही करत नाही आहे मी. नॉर्मली जे घरातलं आहे घरगुती पद्धत जेवण आणि थोडेफार व्यायाम, थोडं जे आपण जे लाईफस्टाईलमध्ये जे वागतोय, राहतोय, करतोय, त्याच्यामध्ये थोडंसं मी बदल करून एवढंच करते. फास्टमध्ये वजन कमी करायचं नाही आहे मला, नॉर्मलमध्ये वजन कमी करायचं आहे, नॉर्मल पद्धतीने वजन कमी करायचं. हे कारण होतं माझं की मला पिरियड्स अनरेग्युलर यायचे माझे आणि माझे पाय खूप दुखत होते. आणि त्याच्यामुळं काय व्हायचं की रात्री जेव्हा मी झोपायचे ना तेव्हा माझे पाय खूप ठणकायचे. आणि मग मी डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुझ्या वयाच्या मानाने किंवा तुझ्या उंचीच्या मानाने तुझं वजन एवढं असायला हवं आहे, थोडं तरी कमी कर, तू थोडं कमी कर, फार नाही कमी करायचं आहे तुला, थोडं कमी कर. त्याच्यामुळं मग मी सिरियस झाले आणि मग मी थोडं वजन जे मला कमी करायला सांगितलं आहे ते मला कमी करायचं आहे. आणि डॉक्टरांनी जे सांगितलेलं आहे किंवा तू हे खा ते खा, तर त्याचप्रमाणे मला खायचं आहे. डॉक्टरांनी मला सांगताना सांगितलेलं आहे की हिरव्या भाज्या, मोड आलेले कडधान्य, फळं, दूध वगैरे अशावर तू भर दे. कारण काय होतं, तिशी झाल्यानंतर किंवा हा मुलं झाल्यानंतर महिलांमध्ये प्रत्येकामध्ये हा प्रॉब्लेम होतो. मी वजन कमी करत असताना मी काय काय करते किंवा काय काय नाही तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघतायच, पण मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते आहे की मी हिरव्या भाज्या जास्त खाते, मोड आलेले कडधान्य जास्त खाते आहे, फळं खाते. आणि मला जर का गोड खायचं असेल तर मी खाते, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, मी खाते, पण लिमिटमध्ये खाते. एखाद दोन चमचे लिमिटमध्ये खा तुम्ही. जिथं आपण भरपूर खात होतो तिथं एखाद दोन चमचे खा. चहा प्यायचा, मी चहा सोडू नाही शकत. मला चहा म्हणजे अतिप्रिय होता, पण मी या वेट लॉस जर्नीमध्ये एखाद ते दोन वेळा चहा पिला आहे, तो पण काळा चहा पिलेला आहे. आणि मला कधी असं जर का दुधाचा चहा प्यायचा असेल तर मी पिन, कारण मी माझ्या मनाला मारणार नाही आहे. तेवढा अजून मला क्रेविंग्स झालेले नाही आहे, पण मी चहा पिते. एकदा दोनदा मी चहा पिलेला आहे, तो पण काळा चहा पिलेला आहे. आणि व्यायाम करते मी. गार्गीला जेव्हा स्कूलमधून सोडून येते तेव्हा 15 ते 20 मिनटं मी व्यायाम करते, सूर्यनमस्कार घालते, हाताचे पायाचे जे व्यायाम आहेत. नॉर्मली जास्त थकवणारे व्यायाम मी करत नाही आहे, तेवढंच मी करते, कारण आज केलं तर उद्या मला करायचं आहे परत, मग उठायचं आहे परत करायचं आहे, तर मी तेवढेच करते. बाकी असं वेगळं काही करत नाही आहे. आणि जे करते आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी वेट लॉसची जर्नी दिसतीये, तर मला तुम्ही अजून काही सजेशन सांगणार असाल किंवा अजून काही पर्याय आहेत का तुमच्याकडे, तर तेही मला नक्की सांगा. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते पण मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओबरोबर. Okay, bye.